भारताची अंतराळ क्षेत्रातील प्रगती सातत्यानं नवे शिखर गाठत आहे. अशाच एका ऐतिहासिक टप्प्यावर भारतीय वायुदलाचे अधिकारी कॅप्टन shubhanshu shukla यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर यशस्वी प्रवास करून आपल्या भारत देशाचे नाव उज्ज्वल केले आहे. सुरुवातीला आपण त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल आणि त्यांच्या शैक्षणिक जीवनाबद्दल आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. shubhanshu shukla यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी लखनौ, उत्तर प्रदेश या ठिकाणी झाला. त्यांनी National Defence Academy N D A Pune येथून B S C computer science पदवी घेतली आणि त्यानंतर I I S C Bengaluru येथून एम टेक म्हणजेच एरोस्पेस इंजिनिअरिंग पूर्ण केले. ते भारतीय वायुदलात I A F दोन हजार सहामध्ये लढाऊ वैमानिक म्हणून रुजू झाले. त्यांनी S U thirty M K I, M I G twenty one, M I G twenty nine, Jaguar यासारख्या विमानामध्ये दोन हजारपेक्षा जास्त तासाच्या उड्डाणाचा अनुभव घेतला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये इस्रोच्या गगनयान मानव अंतराळ योजनेत शुभांशु यांची निवड झाली. त्यासाठी त्यांनी रशियाच्या युरी गागरीन अंतराळ प्रशिक्षण केंद्रामध्ये बारा महिन्याचे कठोर प्रशिक्षण घेतले. नंतर भारतात तसेच नासा, इसा आणि जाक्सा या आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये त्याने आधुनिक प्रशिक्षण सुद्धा पूर्ण केले. shubhanshu shukla यांना ऑक्झियम स्पेस I N C तर्फे स्पेस एक्सच्या क्रू ड्रॅगन यानामधून ए एक्स फोर मिशनसाठी मिशन पायलट म्हणून निवडले गेले. या मिशनमध्ये त्यांनी पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी फ्लोरिडा येथील केनेडी स्पेस सेंटरवरून उड्डाण केले. या अंतराळ मोहिमेमध्ये shubhanshu shukla यांच्यासोबत अमेरिकेतील पेग्गी विटसन मिशन कमांडर, पोलंडचे स्लावोज उझानास्की मिशन स्पेशालिस्ट आणि हंगेरीचे टिबोर कापू मिशन स्पेशालिस्ट म्हणून सहकारी लाभले. या चौघांनी एकत्रितपणे I S एसवर वीस दिवस आणि तीन तास अंतराळात वास्तव्य केले. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की हे सर्वजण अंतराळात कोणत्या उद्देशाने गेले होते? तर अंतराळातील प्रयोग आणि विज्ञान या मोहिमेदरम्यान shubhanshu shukla यांनी भारताच्या नावाने सात वैज्ञानिक प्रयोग यशस्वीपणे पूर्ण केले. यामध्ये सक्षम गुरुत्वात भारतीय शेती, मूग आणि मेथी यासारख्या पिकांची वाढ, मानव शरीरामध्ये होणारे बदल, स्नायू क्षीणता, हाडांची झीज, मायक्रोबायोलॉजी, बॅक्टेरियांची वाढ आणि त्यामधील बदल, संज्ञानात्मक अभ्यास, अंतराळात माणसाचे मानसिक कार्य, जीवन सहाय्य प्रणाली परीक्षण, भारतीय औषधी वनस्पतींचे सूक्ष्म गुरुत्वातील गुणधर्म, डिजिटल संवाद, पृथ्वीवरील विद्यार्थ्यांचे थेट अंतराळातून संवाद, अशा प्रकारे हे सर्व प्रयोग या मोहिमेअंतर्गत करण्यात आले. shubhanshu shukla हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी मधील राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळात गेलेले दुसरे भारतीय ठरले आहेत. मात्र ते पहिले इस्रो अंतराळवीर आहेत ज्यांनी I S एसवर प्रवेश केला. हा अनुभव भारताच्या गगनयान मिशनसाठी अत्यंत उपयुक्त ठरतोय. शुभांशु यांनी केवळ अंतराळ यात्रा केली नाही, तर त्या माध्यमातून भारताच्या विज्ञान, शेती आणि मानसशास्त्राच्या क्षेत्रात मौल्यवान माहिती मिळवून देण्याचा एक अनोखा प्रयत्न केला आहे. अशा प्रकारे अंतराळात सुमारे तीन आठवडे घालवल्यानंतर पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शुभांशु आणि त्यांचे सहप्रवासी सुरक्षितरित्या पृथ्वीवर परतले. या मोहिमेद्वारे आपल्या भारत देशाचे नाव नक्कीच त्यांनी उंच केले आहे. shubhanshu shukla यांच्या या अंतराळातील यशस्वी मोहिमेबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन आणि त्यांच्या भावी जीवनासाठी आम्हा सर्वांच्याकडून हार्दिक शुभेच्छा. मला आशा आहे की ही माहिती आपल्या सर्वांना नक्कीच आवडली असेल. आवडली असल्यास हा व्लॉग लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि माझे हे चॅनेल न विसरता नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you friends, take care, see you in next vlog.